नाताळ हा असा काळ आहे जेव्हा घरांसमोर आणि अनेक व्यावसायिक केंद्रासमोर एका उंच झाडाला चमकदार पद्धतीने सजवले जाते आणि आकर्षकपणे ठेवले जाते. हे झाड फक्त नाताळाच्या वेळीच का दिसते? नाताळाच्या वेळी सजवणाऱ्या सदाहरित वृक्ष अर्थ बदल या व्हिडिओमध्ये पाहूया. ख्रिश्चन समुदायात नाताळाच्या झाडाचा वापर करण्याची प्रथा जर्मन रीतिरिवाजामधून येते. जर्मन लोकांनी सर्वप्रथम नाताळाच्या झाडाची सजावट सुरू केली. 16व्या शतकात धर्माभिमानी ख्रिश्चन झाडाला आकार देत असत आणि ते मेणबत्त्यांनी सजवत असत, जेणेकरून ते प्रकाश देत असल्याचे भासेल. इतिहास सांगतो की नाताळाच्या झाडाला सजवण्याची प्रथा जर्मनीच्या लुथरन लोकांकडून आली. ख्रिस्ती समाज सुधारक म्हणून ओळखले जाणारे मार्टिन लुथर देखील जर्मन नागरिक होते. नाताळाच्या वेळी मार्टिन लुथर घरी चालत जात होते आणि रस्त्याच्या मधोमध असलेल्या झाडांमध्ये सुंदरपणे चमकणारे तारे पाहून ते आश्चर्यचकित झाले. त्यांना आठवले की येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तेव्हाही बेथलेहेम परिसरातील आकाश ताऱ्यांनी चमकत होते. मार्टिन लुथरला त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या खोलीत एक झाड ठेवून आणि मेणबत्त्यांनी सजवून हा इतिहास लक्षात ठेवावा अशी इच्छा होती. मार्टिन लुथर यांचा ख्रिसमस ट्री वापरण्याचा विचार असा आहे की ज्याप्रमाणे झाडाची हिरवळ बदलत नाही, त्याचप्रमाणे देवाचे प्रेम देखील न बदलते. त्यांनी हिवाळ्यात वनस्पतींच्या हिरव्यागारपणाची तुलना देवावरील श्रद्धेशी केली. ते आपल्याला जगाला येशू ख्रिस्ताच्या प्रकाशाची आठवण करून देते. जर्मन लोक त्यांच्या कुटुंबियांसोबत या गोष्टी शेअर करण्यासाठी या झाडाची सजावट करायचे. अटिलापूर्वी जर्मनीमध्ये ख्रिसमस ट्री वेगळ्या पद्धतीने सजवली जात असे. झाडासाठी रंगीत कागद, सफरचंद आणि गुलाब गोळा करत असत आणि त्यावर ते टांगत असत. काही लोकांनी झाडाला दागिन्यांनी सजवले आणि झाडाजवळ मिठाई ठेवल्या. ख्रिसमस ट्री सजवण्याचा हा पहिला मार्ग आहे. आपल्याला अशा उंच झाडे दिसतात. झाडांच्या सजावटीमागील अर्थ असा आहे की गुलाब व्हर्जिन मेरीचे प्रतीक आहेत, मिठाई आनंदाचे प्रतीक आहे. 18व्या शतकात जर्मन लोकांनी ख्रिसमस स्टार, येशू ख्रिस्ताची आकृती आणि देवदूत बनवले आणि त्यांचा सजावट म्हणून वापर सुरू केला. ही सजावट जगाला बराच काळ माहीत नव्हती. अमेरिकन लोकांना या ख्रिसमस ट्री वापरण्यास बराच वेळ लागला. 1840च्या दशकात अमेरिकन लोक ख्रिसमस ट्री ही मूर्तिपूजक परंपरा मानत होते. अमेरिकेच्या न्यू इंग्लंड प्रदेशात ख्रिसमस सजावट हा गुन्हा मानला जात होता आणि दंडाची शिक्षा होती. 1846मध्ये एका वृत्तपत्राने जगाला ख्रिसमस ट्री सादर केली. राजघराण्यातील सदस्या राणी व्हिक्टोरिया आणि तिच्या मुलांचा ख्रिसमस ट्री जवळचा फोटो लंडनच्या समाचार पत्रांमध्ये छापला गेला. आमच्या काळात लहान गोष्टी करणाऱ्या प्रसिद्ध लोकांना जग महान मानत असे आणि वर्तमानपत्रांमध्ये राणी व्हिक्टोरिया बद्दलच्या कथा सर्वत्र लोकप्रिय झाल्या आहेत. आता ख्रिसमस हे झाड खूप प्रसिद्ध झाले आणि सर्वांना ते आवडू लागले. 1900 पर्यंत ख्रिसमस ट्री अमेरिकन जीवनशैलीत ही प्रवेश करू लागला होता. ते अमेरिकन लोकांमध्ये इतके लोकप्रिय होते की जर्मन लोक फक्त 4 किंवा 5 फूट उंच ख्रिसमस ट्री सजवत असत, परंतु अमेरिकन लोक त्यांच्या घराच्या छतापर्यंत पोहोचणारी झाडे सजवू लागले.
ख्रिसमसच्या वेळी घरी ख्रिसमस ट्री ठेवण्याची अमेरिकन लोकांची परंपरा बनली. 212 फूट उंच ख्रिसमस ट्री सजवण्याचा जागतिक विक्रमही अमेरिकन लोकांकडे आहे. अमेरिकेत ख्रिसमस ट्रीच्या आगमनाने ते खूप लोकप्रिय झाले. प्रत्येक देशातील ख्रिश्चन लोक ते वेगवेगळ्या प्रकारे दिवे, तारे आणि येशू ख्रिस्ताच्या आकृत्यांनी सजवत असत. हा ख्रिसमस ट्रीच्या सजावटीचा इतिहास आहे.
माझी प्रियानो, सदाहरित वृक्षप्रमाणे देवाशी आपला प्रेम, देवावर आपला विश्वास नाही बदलायचा. आपल्या आपला देवाला खूप खूप प्रेम करायचा आहे. देवाची प्रेम मित्रांना दाखवायचा आहे. इतरांशी दयाळूपणाने वागायचा आहे. या ख्रिसमस सणाच्या वेळी देव तुम्हा सर्वांना सुखी ठेवावे. तुम्ही तुमचा आनंद, खुशी सगळ्याला वाटप करावे, अशी आशीर्वाद देव तुम्हाला द्यावी. अमेन.